नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. दिवाळीमध्ये अनेक जण मिठाईचे वाटप करतात, मात्र आगळी वेगळी भेटीच्या माध्यमातून मुंबईतील माहुल कोळीवाडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील, मुंबई प्रदेश अध्यक्ष हेमंत वैती व अन्य पदाधिकारी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तर काय सांगणार, इथे आता माहुल कोळीवाड्यामध्ये तुम्ही आलेला होता आणि दिवाळीचं एक भेट म्हणून आपण प्रत्येकाला देत असतो. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे मच्छीमार सेलचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहात आणि सर्वसामान्य नागरिकांची दिवाळी चांगली जावी, आनंदी जावी, सुखमय जावी म्हणून तो प्रयत्न करतो. काय सांगाल या संदर्भात?
प्रथम म्हणजे आज दिवाळी निमित्तानं सर्व कोळी महिला आणि कोळी समाज यांना येणारे दिवस सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीत जाऊ दे अशी एकविरा देवीला मी प्रार्थना करतोय. आज आम्ही माहुल कोळीवाड्यामध्ये आज A1 चिक्कीच्या माध्यमातून देशाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही चिक्की वाटप करण्याचा कार्यक्रम दिवाळी निमित्ताने घेतला आहे. आणि त्याचबरोबर ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावतो ते प्रदेश अध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या चिक्की वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मिठाई बऱ्याच वेळा लोक खातात आणि मिठाई खाऊन आणि हे होते, पण आपण चांगल्या पद्धतीने लोणावळ्यावरून आज चांगली A1 chikki आणि ती ड्रायफ्रूट चिक्की आज आपण माहुल कोळीवाड्यामध्ये देत आहे. तरी सर्वांना, सर्व महिलांना आम्ही देऊन आणि त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. तर सर्व कोळीवाडा महिलांना आज येणारे दिवस सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीत जावे हीच एकविरा देवीला प्रार्थना. आणि आज लोक प्रबोधन दिशाचं आज दिवाळी अंक आज आम्ही तोही सादर केला. या दत्ता सूर्यवंशी यांच्या माध्यमातून हा आज हा सादर केलेला आहे.
नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीचं औचित्य साधून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि चंदूदादा पाटील साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मच्छीमार सेल यांच्या नेतृत्वाखाली आज माहुल कोळीवाड्यामध्ये दिवाळीचा फराळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमात लक्ष्मण भोईर तसेच आपले महायुतीचेच जयेश कोळी यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि या दिवाळीच्या निमित्त प्रबोधन दिशा हे जे न्यूज चॅनल आहे त्याच्या माध्यमातून दिवाळी अंक एक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि प्रबोधन दिशा हे जे माध्यम आहे त्या माध्यमातून नेहमीच आपले जे जेवढे जेवढे कार्यक्रम होतात, सामाजिक, शैक्षणिक, ह्या कार्यक्रमाला दिशा देण्याचं काम हे प्रबोधन दिशा करत आहे. आणि या प्रबोधन दिशाचे संपादक दत्तात्रय सूर्यवंशी यांना याबद्दल आम्ही शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम मी आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे धन्यवाद मानेन की त्यांनी आम्हाला एक कोळी समाजाचा नेता जसं चंदूदादा पाटील हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आहेत, म्हणजे कणखर असे नेतृत्व त्यांनी दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानेन की त्यांनी दादांना हे पद दिल्याबद्दल. तसं दादांचं कार्य सध्या स्थानिकांसाठी भरपूर काही आहे. आज त्यांनी जो काही दिवाळीचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे माहुल कोळीवाड्यामध्ये, म्हणजे एक फराळ सर्व होतो, मिठाई सर्व होते, पण दादांनी एक एक आपली आठवण असते, एकविरायला गेले की चिक्की आणायची, ती दादांनी चिक्की घेऊन आलेत आणि चिक्की वाटप केले. खूप खूप धन्यवाद दादा. तसेच दादांनी इथे प्रबोधन दिशा हा अंक सुद्धा सादर केले आहे आणि त्याचे जे संपादक आहेत दत्तात्रय सूर्यवंशी यांचं मी सुद्धा आभार मानेन की या अंकामध्ये ते प्रत्येक सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य जे काही होतं ते याच्यामध्ये छापील होतं. त्या सर्वांचे मी आभार मानेन. धन्यवाद.